मी इथे एक तास चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. मला पुरणपोळ्या पण करायच्यात म्हणून मी जास्त चणा डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर आमटी करायची असेल तर तुम्ही कमी चणा डाळ घ्या. त्याच्यामध्ये मी 4 ग्लास पाणी घातलेलं आहे, पाव चमचा मीठ घातलेलं आहे, पाव चमच्यापेक्षा कमी हळद घातलेली आहे आणि 2 चमचे तेल घातलेलं आहे. आपण 3 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं आहे. कुकर गार झालेला आहे. आता पाणी आपण पूर्ण काढून घेऊया. मी आमटीसाठी कच्चं वाटण करते नेहमी, त्याच्यासाठी मी नारळाची अर्धी वाटी घेतलेली आहे आणि ते अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे खोबरं. इथे मी किसलेलं सर्व खोबरं घेतलेलं आहे. कोथिंबीर आवडीनुसार घ्या. 1 चमचा खसखस, 1 चमचा तीळ, 10-12 लसूण पाकळ्या, 1 आल्याचा छोटा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या, 1 छोटा चमचा जिरं, 2 छोटे चमचे धणे. मसाला बनवून घेऊया. आपला मसाला बारीक करून झालेला आहे. मी एक वाटीभर डाळ काढली होती शिजलेली, ती घालून परत फिरवून घ्यायचं आहे. 1 मोठा चमचा तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, 7-8 लसूण पाकळ्या ठेचलेल्या, कढीपत्त्याची 5-6 पानं. मी कांदा वाटणात आणि इथे अजिबात वापरलेला नाही आहे. छान परतवून घेतलेला आहे. आता याच्यात चिमूटभर हिंग घालणार आहोत. पाव चमचा हळद, वाटलेला मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घालून मिक्स करून घेऊया. 1 मिनिट छान मसाला परतवून घेतलेला आहे. आपण जे डाळीचं पाणी काढलं होतं ते थोडं थोडं करून घालायचं आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे, 4-5 कोकम घालायचे आहे, 1 चमचा गूळ घालायचा आहे. झाकण न लावता 5 मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे, की कारण कटाची आमटी झाकण लावली तर बाहेर येते. गूळ आणि कोकम तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. 5 मिनिट झालेली आहे. आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. मी पुरणपोळीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तोसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि ही आमटीसुद्धा आता गुढीपाडवा येतो तर तुम्ही करू शकता. कोथिंबीर घालून सर्व करा.